दिवाळीच्या फराळामध्ये करायला अत्यंत साधा सोपा पदार्थ कोणता असेल तर तो आहे शंकरपाळी. गोड आणि खुसखुशीत तर ह्या होतातच, पण अजिबात तेलकट न होणारी अशी ही शंकरपाळीची रेसिपी तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. या पद्धतीने या दिवाळीला ही रेसिपी तुम्ही करून पहा, खूप मस्त असे हे शंकरपाळे बनवून तयार होतात. नमस्कार, मी Deepali, cook with Deepa and lifestyle तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. माझ्या रेसिपीज अगदी मनापासून तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर पटकन ही शंकरपाळीची रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. आता काय काय साहित्य लागणार आहे आपण एकदा पाहून घेऊयात. तर इथे पहा, हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता घरातली कोणतीही एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने सगळी पुढची मापं आपल्याला घ्यायची आहेत. तर या कपनी मी हा चार कप मैदा घेतलेला आहे. मैदा म्हणजे जास्त दिवस ठेवलेला घ्यायचा नाही किंवा तुम्ही फ्रीजमध्ये जास्त दिवसापासून स्टोअर केलेला असेल तरीसुद्धा तो मैदा याच्यासाठी घ्यायचा नाही, नाहीतर मग शंकरपाळी खुसखुशीत होत नाही. एकदम फ्रेश मैदा याच्यासाठी वापरायचा. तर या कपनी हा मैदा मी चार कप घेतला. आता याच कपनी पाऊण कप तूप घेतलेलं आहे, पण तूप इथं वितळवून घेतलेलं आहे, म्हणजे पातळ तूप याच्यासाठी घ्यायचं. सेम कपनी इथं एक कप हे दूध घेतलेलं आहे, म्हणजे पाऊण कप ते एक कप दूध याच्यासाठी चालतं. आता याच कपनी इथं सव्वा कप ही पिठी साखर घेतलेली आहे. इथं लक्षात घ्या की ही पिठी साखर आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर याच्यापेक्षा आणखीन थोडीशी साखर तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता. आता हे शंकरपाळे मीडियम गोड होतात, तर इथं तुम्हाला जास्त अगदी गोड आवडत असतील तर आणखीन पिठी साखर तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता. आता गॅसवरती एक छोटं भांडं मी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये घालूयात दूध. आता हे उकळून गार केलेलं अगदी रूम टेम्परेचरचं दूध मी इथं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात तूप. तूप जर तुम्ही इथं घट्ट वापरलं ना मग त्याचं प्रमाण बिघडू शकतं, त्यामुळं असं पातळ तूप वापरायचं, म्हणजे आपलं प्रमाणसुद्धा व्यवस्थित राहतं आणि शंकरपाळी बिघडत नाही. आता ही पिठी साखर केलेली आहे ती याच्यामध्ये घातली. आता ही पिठी साखर याच्यामध्ये फक्त आपल्याला वितळवून घ्यायची आहे, याला उकळी वगैरे काही आणायची नाही. तर हे पहा, ही पिठी साखर आपण याच्यामध्ये वितळवून घेतली, गॅस केलेला आहे बंद. आणि हे मिश्रण गार व्हायला आता एका कढईमध्ये किंवा तुम्ही ज्या परातीमध्ये मळणार आहात त्याच्यामध्ये काढायचं. आणि हे मिश्रण गार झालं की मग याच्यामध्ये मैदा मिक्स करायला घ्यायचं. तर आता हे मिश्रण मी पूर्णपणे गार करून घेतलं आणि आता सुरुवातीला ह्याच्यातला अर्धा मैदा याच्यामध्ये घालायचा, थोडासा अंदाज घेत त्याच्यामध्ये मैदा मिक्स करायचं. दूध आणि तुपाचं आपण जे मिश्रण तयार करून घेतले ते गार झाल्यानंतर याच्यातलं तूप आहे ते थोडंसं थिजायला लागतं आणि मग कधी कधी याच्यामध्ये मैदा जो आहे तो कमी बसला जातो. तर आता पाहू आपण याच्यामध्ये मिश्रण थोडंसं पातळ आहे असं वाटलं तर उरलेला सगळा मैदा याच्यामध्ये घालायचा. तर हे पहा, सगळाच मैदा मी याच्यामध्ये घातला.
आणि आता व्यवस्थित मळून घ्यायचं. समजा हे मिश्रण तुम्हाला थोडंसं कोरडं वाटतंय किंवा मळायला थोडंसं जड जातंय तर अशा वेळेला याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे दूध घालायचं. गरज असेल तरच याच्यामध्ये दूध घालायचं, म्हणजे मळायलाच येत नाही आहे तर अगदी थोडंसं दूध घालून हे घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर हे पहा, आणि अगदी मऊसूद असा चपातीचा जसा आपण पीठ मळतो तसा गोळा हा तयार करायचा नाही, थोडाफार घट्टच ठेवायचा. घट्ट म्हणजे किती की तो आपल्याला लाटता आला पाहिजे इतपत. अगदी घट्ट ठेवला तर मग लाटता पण येत नाही. तर असा हा गोळा मी तयार करून घेतला आणि हा गोळा तयार केल्या केल्या पटकन याच्या शंकरपाळ्या बनवायला घ्यायचं, नाहीतर मग ह्याच्यामध्ये जे तूप घातलेलं आहे ते थिजत जातं आणि मग गोळा व्यवस्थित लाटता येत नाही. तर आता याचे मोठे मोठे दोन गोळे तयार करून घेतले, कारण आपल्याला ही शंकरपाळी थोडीशी जाडच अशी लाटायची आहे. आता या गोळ्याला बघा साईडनं चिरा वगैरे गेलेल्या दिसतात, तर अगदी हा गुळगुळीत असा याचा डो बनून तयार होत नाही. तर इतका गोळा हा तयार करून घेतल्यानंतर लाटून घ्यायचा. शंकरपाळी थोडीशी जाडच ठेवायची, म्हणजे ती छान खुसखुशीत अशी तयार होते. आता साईडनं याला जे चिरा वगैरे गेलेले दिसतात ना, ते साईडचा भाग आपण कट करून टाकायचा आहे. तर हे पहा, इतपत जाड अशी ही ठेवलेली आहे. आता याला कट करून घेऊयात. आता साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या सुरुवातीला कट करून टाकायच्या, म्हणजे व्यवस्थित शंकरपाळीचा आकार आपल्याला भेटतो. तर आता दुसरा गोळा मी जो ठेवलेला आहे तो सुद्धा याच पद्धतीने लाटून अशा शंकरपाळ्या तयार करून घेतल्या. तर इतक्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आता गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलंय. शंकरपाळी तळण्यासाठी अशी जाड बुडाची कढई घ्यायची, थोडीशी खोलगट आणि थोडीशी पसरट अशी कढई घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला तळता येतात. आता मी शंकरपाळीचं जे पीठ होतं तेच या तेलामध्ये टाकून पाहिलं तर तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता झाऱ्यावरती अशा शंकरपाळ्या घ्यायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या. आता दोन झारे याच्यामध्ये मी घातले. एक एक जर सोडायला गेलात ना तर वेळसुद्धा खूप लागतो आणि मग तेलसुद्धा अंगावरती उडतं. त्यामुळं झाऱ्यावरती घ्यायच्या आणि अलगद अशा तेलामध्ये सोडून द्यायच्या. एक तीन ते चार सेकंद गेले की झाऱ्याने थोडं याला हलवायचं आणि गॅस पूर्ण आता मंद केलेला आहे. मंद गॅसवरती तळून घ्यायच्या. आता मंद गॅसवरती तळलात ना तरच या शंकरपाळ्या आतून व्यवस्थित अशा तळल्या जातात आणि कलरसुद्धा फार सुंदर येतो. तेलात शंकरपाळी घातल्यापासून ते तळून होईपर्यंत सतत याला झाऱ्याने असं हलवत राहायचं, असं गोल गोल फिरवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजून शंकरपाळी व्यवस्थित तळली जाते. आणि लक्षात असू द्या की गॅस पूर्ण मंद आहे. आता इतक्या शंकरपाळ्या तळून व्हायला मला एक सहा ते सात मिनिटं लागलेली आहेत. एखादं मिनिट तुमचं इकडं तिकडं होऊ शकतं.
तर आता तळल्यानंतर अशा मोठ्या झाऱ्यामध्ये काढायच्या, अजिबात ह्या तेलकट होत नाही, याच्यामध्ये अजिबात तेल राहत नाही. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. याच्यापेक्षा जर तुम्ही डार्क केलात ना तर तेलातनं बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि आहे त्यापेक्षा सुद्धा आणखीन डार्क कलर याला येऊ शकतो. त्यामुळे असा कलर झाला की पटकन तेलातून बाहेर काढून घ्यायच्या. आणि आता दुसरी बॅच ज्यावेळी आपण तेलामध्ये सोडणार तर त्यावेळी गॅस थोडासा वाढवायचा आणि त्यानंतर मग याच्यामध्ये श-, हे शंकरपाळे सोडायचे. सोडल्यानंतर पुन्हा गॅस आहे तो मंद करायचा आणि मंद गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या. आणि एका वेळेला जास्त शंकरपाळी तेलामध्ये सोडायची नाही, नाहीतर मग हलवायला सुद्धा प्रॉब्लेम येतो आणि तेलामध्ये शंकरपाळी विरघळण्याची शक्यता असते. तर हे पहा, सगळ्या शंकरपाळ्या मी अशाच तयार करून घेतल्या. इथं दिलेलं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात तुम्ही या शंकरपाळ्या बनवल्या ना तर इतक्याच खुसखुशीत बनवून तयार होतील. तर हे पहा, आहे त्यापेक्षा दुप्पट ही शंकरपाळी फुललेली आहे. याच्यातली एक शंकरपाळी आपण तोडून सुद्धा पाहू की किती खुसखुशीत अशी झालेली आहे. तर हे पहा, बोटाने सहज अशी तोडली ना तर पटकन अशी ती तुटली जाते. या दीपावलीला अशा पद्धतीने शंकरपाळी करून पहा आणि रेसिपी जर आवडली तर चॅनलला लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.